बहुजनांचे नेते ओबीसीचे तारणहात सरदे श्री बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो तेव्हा सर्वांनी मार्गदर्शन ओबीसी आकी बघितलं आपण असणार मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं त्याच्याच बरोबर इतिहासाला असताना विचार आपण या ठिकाणी ऐकलेत वरुण राजा हा काही थांबायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा एका शेतकऱ्याने मला असताना सांगितलं की हा वरुण राजा जो आहे तो आमचा बदला घेतो ते म्हटलं बाबा कसला बदला घेतोय तर तो म्हटला आमच्या मनामध्ये एक आहे आणि आम्ही दुसरं करतोय म्हटलं मनामध्ये काय आहे तर तो म्हणतो मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे असं तो म्हणतोय पण आम्ही आरक्षण विरोधकांना सत्तेवरती बसवतोय म्हणून आमचा बदला गेला जातोय असे मित्रो आरक्षण हा एकोणीसशे ऐंशी पासून चाललेला असणारा विषय एमर्जन्सी नंतर जे सरकार आलं जनता पार्टीचं सरकार आलं मोरारजी देसाई पंतप्रधान होते मोरारजी देसाईचा सुद्धा मंडल यांना कमिशन नेमायचा आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन बसवायचं याला विरोध परंतु सत्ता ही सगळ्यात महत्व त्या काळी सत्तेमध्ये जे निवडून आले होते त्यामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात खासदारांची आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला करायचं नाही ना ठीक आहे सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा आणि मग चर्चा सुरुवात झाली की सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा का तर मोरारजी देसाईला असणारा पार्टीतून हाकला मोरारजी लक्षात आलं की ने कमिशन नेमलं नाही तर आपलं पंतप्रधान पद जाईल तेव्हा पंतप्रधान पद राहण्यासाठी मंडलच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं त्यांनी अहवाल दिला आणि तो अंमलबजावणी करायला एकोणीसशे नव्वद साल उघडलं हे आपण लक्षात दहा वर्ष तो अहवाल तसा, तसा त्या तसा पडून राहिला सत्तेत बदल झाला एकोणनव्वद मध्ये ज्या विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांची असणारी जनता दल जे आहे ते निवडून आलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला आपलं सरकार टिको न टिको कारण का भारतीय जनता पक्ष विरोधात होत जे आजही आपल्याला दिसते नवीन काहीच नाहीये आपलं सरकार टिको या न टिको पण या देशामध्ये जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलं होत असणारी गणना केल्या जाईल के त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिल्या जाईल पन्नास साली दिलेला असणारा हे आश्वासन एकोणीसशे नव्वद नौ। नौ। ला पूर्ण झालं हे आपण लक्षात एकोणीसशे नव्वद ला पूर्ण झाला पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जणू नाही कि मंडळ कमिशन हे असणार आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाहीत या घटनेला धरून नाही आता त्याच मी असणार साक्षीदार एकही वकील उभा राहायला तयार नव्हता एकही वकील उभा राहायला तयार नव्हता अशा कालावधीमध्ये माहित आहे माहिती आहे अशा कालावधीमध्ये एकच वकील उभा राहिला आणि तोही सिंधी समाजाचा पुन्हा लक्षात आलं आणि त्यांनी वकिलांच्या एकटा लढला आणि मंडलच्या ज्या शिफारशी आहेत या घटने अंतर्गत कशा आहेत हे त्यांनी सिद्ध केलं आणि कोर्टाने तेरा इंद्रा सायमीच्या नावाने असणारा ते जजमेंट आहे तेरा जजने असणार निर्णय दिला की ह्या मंडल कमिशनच्या शिफारशी घटनेशीर आहेत अशी असणारी वर्ष चार वर्ष कोर्टातल्या लढाईतून असणारा संपला नाही तो संपला आपल्याला असताना दिसतोय की पुन्हा आता राज्या राज्यामध्ये चॅलेंज व्हायला लागल्या अशी असणारी वर्ष हे एक माध्यम आहे आरक्षण हे एक माध्यम आहे की ज्याच्यातून या राज्याची असणारी व्यवस्था मध्ये आपण जाऊ शकतो या राज्याच्या व्यवस्थेमध्ये जाऊ शकतो आणि सात कोटीचा असणारा सार महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये ओबीसीचा नितरांचा वाटा हा आपल्याला मिळू शकतो अशी असणारी आज कुठलाही केंद्रीय मंत्री घ्या राज्यमंत्री घ्या राज्यातला मंत्री घ्या वसंतदादांच्या कालावधीमध्ये मी असेल एक छोटीशी पुस्तिका काढली होती साखर कारखान्यांच्या विरोधात कि दोन लाख दोन लाख रुपयाचा भ्रष्टाचार प्रत्येक कारखानाकड ब्याऐंशी कारखान्यांनी मला नोटीस काढली वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते त्यांनी मला बोलवून सांगितले प्रकाशवर नोटीस आल्या म्हटलं दादा फार चांगलं झालं यांना कोर्टातच गाठतो मी फक्त तुमचा कारखाना सोडून देईन मी म्हटलं माझा कारखाना का सोडणार म्हटलं तुमचा कारखाना सोडणार याच्यासाठी की तुमच्याकडे एवढी तरी इमानदारी होती की मला बोलून विचारावं एवढं तरी वाटलं तुम्हाला पण हा भ्रष्टाचार सिद्ध करता येईल का मी म्हटलं मला भ्रष्टाचार सिद्ध करता येईल की नाही येईल हा वेगळा भाग दादा पण इथले जे डायरेक्टर आहेत आता सगळ्यांनी नाव घेऊन घेत नाही तिथे पण वसंत नारायण समोर एकेका डायरेक्टरचा असणार नाव घेत एकोणीसशे पन्नास साली याच्याकडे फक्त एक एकरचे गंज आणि आज हा डायरेक्टर झाल्यानंतर पन्नास एकराचा मालक झालाय दोन पगले झालेत तीन बायका ठेवलेली हो आहेत हे <laughs> सगळं कोर्टात काढल्याशिवाय राहणार नाही आणि कोर्टाला सांगणार की इन्कम टॅक्स यांच्या पाठीमागे लावा मला म्हटलं सहा महिने सजा होईल आरामात जाऊन सहा महिने जेलमध्ये राहील दादानी सगळ्या त्या कारखानदारांना बोलवलं आणि सांगितलं त्याच्या नादी लागू नका जेवढं कमवलेलं आहे तेवढं सरकार दप्ता होईल अशी असणारी परिस्थिती आजही ओबीसीला मी असताना सांगतो कि चोरांच सरकार तुमच्या भल्याचं सरकार तुम्हाला भल्याचं सरकार करायचं असेल तर स्वतःहून सत्तेवरती त्या ठिकाणी बसतात असणारा ओबीसीचे दोन मोठे घटक एक धनगर हटक समाजातला असणारा ओबीसीतला आणि भंजार्यातला असणारा सगळ्यात मुद्दा घटक <huti> ओबीसीचा लढा लढण्याचे ऐवजी ओबीसीचा लढा लढण्याचे ऐवजी आज त्यांचा लढा आदिवासींच्या विरोधात आहे आपल्याला दिसतो मागण्या कदाचित न्याय असतील पण शहाऐंशी ट्रायबल खासदार आणि सत्तावीस सव्वीस सत्तावीस आमदार महाराष्ट्रातले धनगरला नाही सांगतो आणि बंजारा नाही सांगतो तुमचा लढा ते कधी यशस्वी होऊ देणार नाही यशस्वी कधी होऊ देणार नाही एकदा धनगरांचा निर्णय घेण्याचं सरकारने ठरवलं हे सगळे आदिवासी खासदार आदिवासी आमदार एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं तुम्ही निर्णय तर घ्या आम्ही तुमचं सरकार पाडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात आणि सव्वीस आमदार हे सरकार खालचं पाडू शकतात आणि शहाऐंशी खासदार वरचं सरकार पाडू शकतात सरकार पाडण्याची ताकद त्यांच्याकडे असेल तर न्याय कुठून मिळतात धनगर आणि बंजारा या दोघांना असणार आरक्षणाचा लढा आहे तो आदिवासींमधून मिळाला काय किंवा ओबीसी मधून मिळाला काय फरक काहीच पडत नाही त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे बाजूचा असणारा तेलंगणा हे राज्य आहे तेलंगणाच्या राज्याने ओबीसी च आरक्षण किती टक्के केलं बासष्ट टक्क्यावरती घेऊन गेलेत कदाचित हा अधिकार एस सी आणि एसटी ला जर असता तर त्यांनी असताना या देशामध्ये रान पेटवलं असतं जाळपोळ केली असती लुपमान केली असती आमदार खासदाराला मारलं असतं आणि सरळ सांगितलं आम्हाला पंधरा टक्के नको आम्हाला पंचवीस टक्के पाहिजे पण <laughs> घटनेमध्येच असल्यामुळे तुमच्या संख्येप्रमाणेच पेन त्याच्या बाहेर तुम्हाला मिळालं बंजारा असेल धनगर हटकर असेल याला आव्हान आहे जरांगेला बाजूला ठेवा देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीमध्ये बसा आणि देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीमध्ये बसल्यानंतर हे सत्तावीस टक्क्याचं बासष्ट टक्के करू शकता की नाही याचं फक्त उत्तर स्वतःलाच द्या बासष्ट टक्के करू शकता की न करू शकता आज शिक्षणातलं आरक्षण जे आहे हे संपलेलं आहे नोकऱ्यात मधलं आरक्षण संपलेलं आहे कारण शिक्षण क्षेत्रातलं खाजगीकरण झालेलं आहे नोकऱ्यांमधला कॉन्ट्रॅक्ट वरती त्या ठिकाणी गेलेला आहे आता जे आरक्षण राहिलेलं आहे ते ग्रामपंचायत पंचायत, पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका इथलंच राहिले शिक्षणातलं आरक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण हे पुन्हा प्रस्थापित करायचं असेल तर ओबीसीने सत्ता स्वतःच्या हातामध्ये घेतली पाहिजे हे लक्षात घ्या तरच इथला बदल होऊ शकतो नाही तर अजिबात बदल होणार नाही हा जो निजामी मराठा सत्तेवरती बसलेला आहे त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे अजिबात इतिहास माहिती नाही दिल्लीच्या दिल्लीच्या तक्ताशी, दिल्ली तक्ताशी। पेशवाईची किती वेळा लढाई झाली किती वेळा झाली हा इतिहास आपल्याला कोणी सांगणार नाही तीन वेळा झाली आणि तिन्ही वेळा मांडोली काय झाली तर दिल्लीच्या तख्तावरती आम्ही बसणार नाही तर दिल्लीच तख्त आम्ही सांभाळू पण वसुली काढण्याचं राज्य हे आम्हाला मिळालं काय मिळालं पाहिजे ज्या मानसिकता कुठली आहे मालकी आहे मानसिकता असेल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार वसुलीची मानसिकता असेल तर ओबीसीला न्याय कुठून मिळणार तर वसुलीचं जे आहे ओबीसीतलं सुद्धा जे आहे ते काढून घ्या कारण का वसूल करायचं आहे आणि म्हणून बाबासाहेब नेहमी म्हणत असत की इतिहास हा आपला मार्गदर्शक आणि जो इतिहास ओळखतो इतिहासाला समजतो नवा इतिहास या ठिकाणी घडू शकतो हे आपण लक्षात इथे नवा इतिहास आपल्याला नवा इतिहास काय घडवायचा आहे हा केने सांगितल्याप्रमाणे इथला लोहारातला असेल कुमारातला असेल नाव्यामधला असेल हा आमदार झाला पाहिजे पण आजही आपण बघितला धनगरामधला असेल माळ्यांमधला असेल हा असताना खासदार झालेला नाही अशी असणारी परिस्थिती फक्त छगन भुजबळ एकदा सोडले तर उरलेलं नाही आणि म्हणून आपण आपली असणारी मानसिकता ही बदलली ओबीसीने आपली असणारी मानसिकता ही बदलली धर्माच्या नावाखाली आज भारतीय जनता पक्ष काय म्हणताय की किथन संकट मध्ये आलाय हिंदू संकटात आलाय अरे भोसळीच्या आलाय आणि खाली बसलेला ओबीसी येण्यासारखा टाळ्या वाजवत बसतोय की संकटात आलोय अरे तू काय मुसलमान आहेस का तू काय ख्रिश्चन होणार आहेस तू जोपर्यंत ख्रिश्चन होत नाही जोपर्यंत मुसलमान होत नाही तोपर्यंत असताना धर्म कुठं संकटात आलेला आहे धर्म संकटात आलेला नाही तुझं आरक्षण संकटात आलेलं आहे हे लक्षात <ौति ौति> एका मुसलमानाला पकडायचं कुडाळ तलवारीने त्याचे एवढे तुकडे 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 तुकड्या करायचे की खेबा करून टाकायचा आणि त्याचा व्हिडिओ काढायचा आणि दाखवून द्यायचा आणि मग आपल्याला असं वाटत काय मुसलमानाला माग अरे एक मुसलमान नेलाय उरलेले सगळे जिवंत आहेत ना एक मुसलमान नेलेला आहे उरलेले सगळे जिवंत आहेत ना कारवाई कुठे आणि म्हणून हे जे धर्माच्या नावाने जे राजकारण चाललेलं आहे या धर्माच्या नावाच्या राजकारणामध्ये सिंदूर मध्ये एक तरी मित्र तुमच्या बाजूने उभा राहिला का एकतरी देश तुमचा मित्र राहिला का हे उद्याचा असणारा खापर कोणावरती फुटणार आहे तो ओबीसी वरती फुटणार आहे हे लक्षात घ्या हे ओबीसी वरती पळ फुटणार आहे याचं कारण की शहाणपणाचं ज्यावेळेस वागायला पाहिजे होत देशाच्या हितासाठी ज्यावेळेस तू वागायला पाहिजे होता त्यावेळेस देशाच्या हितासाठी हिता वागला नाही तर धर्माच्या नावाने वेळेपणाने तू नाचायला लागला अशी आपण बघितलं असेल तर अमेरिका तुमच्या विरोध हो। इंग्लंड तुमच्या विरोध फ्रान्स तुमच्या विरोधात आणि मध्यंतरी बातम्या आल्या की रशिया पाकिस्तानला विमान देणार आहेत अशी असताना बस तीन महिन्यामध्ये युद्ध एवढं लक्षात घ्या पाकिस्तान तीन महिन्यात युद्ध आहे तुम्ही हरलात तर राज्य कुणाचं होणार तुम्ही हारलात तर राज्य कोणावरचे मी इथे ओबीसी न विचारतो राज्य कोणाचं येणार तुम्ही हारलात तर दुसरा धर्म धर्म घेऊन बसलेला त्याची सुद्धा आवश्यकता आहे मी नाही असं म्हणत आहे धर्म हा मान हा माणसाला शांती देतो पण इथे असताना सुरक्षितता आणि पोटाचा प्रश्न सोडवायचा असेल तर तो, तो राजकारणच देतो हे आपण लक्षात घ्या आणि त्याच्यापासूनच ओबीसी फारकतो त्याच्यापासूनच तो असताना फारकत घेतो सतरा देश आणि एक तुम्ही जिंकेल कोण सतरा देश एकत्र आले एकाच्या विरोधात जिंकणार कोण आणि हे झालं का इथल्या सगळ्या ओबीसीने पहिल्यांदा विचारात घेतलं पाहिजे की ही परिस्थिती आली का ही परिस्थिती आली का मागच्या विधानसभेमध्ये ओबीसी वर <coughs> ते हल्ले झाले लोकसभेनंतर हल्ला करणारा कोण ते इथला असणारा आर एस एस वाला होता बीजेपी वाला होता मराठा समाजातले होते आम्ही मतदान दिलं कोणाला कोणाला दिलं कोणाला दिलं कोणाला दिलं मग तो एन सी पीचा मराठा काय आणि बीजेपीचा मराठा काय तो ओबीसी काय करणार मारणारच त्याच्या पलीकडे काय करणार गुजरातीमध्ये एक म्हण आहे बैल मुझे बाल हे राजकारण शिकायचं असेल तर ओबीसी शिकलं पाहिजे हे स्वतःच्या नेहमी धोंडा पाडायचा असेल तर तो कडून शिकला पाहिजे कोणाकडून पुन एका काळी इमर्जन्सीच्या कालावधीमध्ये बरुआ नावाचा असणारा काँग्रेसचा अध्यक्ष होत बरुवा नावाचा असणारा त्यांनी एक घोषणा केली इंडिया इज इंदिरा आणि इंदिरा इज इंडिया इंदिरा इज इंडिया आणि इंडिया इज इंदिरा असं त्यांनी स्लोगन केलं लोक म्हणाले बेट्या तू ये इलेक्शन मध्ये आम्ही तुला बघतो वर्षभरानंतर इलेक्शन झालं आणि काँग्रेसला एकाहत्तरच युद्ध जिंकल्यानंतर सुद्धा पाकिस्तानचे एक तुकडे दोन तुकडे करून टाकल्यानंतर सुद्धा त्याच इंदिरा गांधीला पुन्हा लोकांनी असताना हलवला आणि सांगितला की लोकशाही हीच या देशातला मार्ग आहे व्यक्ती चालणार आज तुम्ही मोदीचं डोकं फिरवलेलं आहे तो वेडा पिशा झालेला आहे तो असं म्हणतोय की मी जगाचा आता विश्वगुरु झालेला आहे आणि मी जगाचा विश्वगुरु झाल्यामुळे मला उरलेल्या सगळ्या राष्ट्रपतीने सलाम ठोकला पाहिजे त्याची ही जी आम भावना